बघा, दोन रेल्वे गाड्यांची लांबी एकशे सदोतीस मीटर व एकशे त्रेसष्ट मीटर आहे. त्यांचा वेग अनुक्रमे अठरा किलोमीटर प्रति तास व बावीस किलोमीटर प्रति तास असेल आणि जर त्या गाड्या एकमेकींच्या दिशेने धावत असतील तर परस्परांना किती वेळात ओलांडतील असा प्रश्न. लेकरांनो लक्ष द्या. सोडवण्यासाठीचं सूत्र अंतर बराबर वेळ गुणिला वेग, सूत्रासोबत पाचछेद अठरा गुणिला का घ्यायचे या संबंधीचं विवेचन जर का हवं असेल, रेल्वे प्रश्न अंतर वेळ वेग ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. अंतर ह्या भागामध्ये त्या दोन रेल्वेची लांबी अनुक्रमे एकशे सदोतीस अधिक एकशे त्रेसष्ट मीटर परस्परांना किती वेळात ओलांडतील असा प्रश्न विचारला. सूत्रातील वेळ काढायचा, त्यांचा जो वेग इथं दर्शवला अठरा आणि बावीस किलोमीटर प्रति तास, तो वेग लेकरांनो अधिक स्वरूपात कंसामध्ये कंसाबाहेर गुणिला पाचशे अठरा. आता ही बेरीज त्रेसष्ट आणि सात सत्तर दोनशे आणि तीनशे बराबर वेळ गुणिला कंसातील ही बेरीज बावीस आणि आठ तीस आणि दहा चाळीस गुणिला पाचछेद अठरा. लेकरांनो लक्ष द्या. आता तीनशे बराबर वेळ गुणिला चाळीस आणि पाचचा गुणाकार दोनशे पाच चौक वीस, त्यावर हे शून्य, छेदस्थानी अठरा. लेकरांनो लक्ष द्या, गणिताला इकडं वळतं करू. तीनशे बराबर वेळ गुणिला दोनशे आणि भागीला अठरा, या तीनशे कडे येताना हे अठरा गुणिला स्वरूपात आणि अंशस्थानी असलेले दोनशे छेदस्थानी मांडावे लागतात. संख्या परस्पर विरुद्ध बाजूने येताना एखाद्या संख्येसोबत गुणिला असेल भागीला, भागीला असेल गुणिला, वजा असेल अधिक, अधिक असेल वजा स्वरूपात, तसेच अंशस्थानी असेल छेदस्थानी, छेदस्थानी असेल अंशस्थानी मांडावी लागते.
ह्या काही बारीक गोष्टी लक्षात ठेवा. दोन शून्याला दोन शून्य गायब आणि हा भाग नऊ न जातो, म्हणजे तीन गुणीला नऊ बराबर वेळ. आता तीन नम सत्तावीस, मात्र हे उत्तर सेकंदामध्ये का, मिनिट आणि तासामध्ये का नाही? तर त्याचं कारण असं, हा पाच छेद अठरा मीटर प्रति सेकंदाचा रेशो आपण इथं गुणीला घेतल्यामुळं हे उत्तर सत्तावीस सेकंदामध्ये. त्या गाड्या परस्परांना किती वेळात ओलांडतील? सत्तावीस सेकंद हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक डी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके. रेल्वे प्रश्न अंतर वेळ वेग ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. ओके.